हॉस्टेलमध्ये विद्यार्थी सुरक्षित असावे म्हणून वॉचमॅन ठेवला, पण इथं तर नशेत तोच भाताच्या मोठ्या पातेल्यात पाय ठेवून झोपलेला. हा व्हिडिओ पाहून विद्यार्थी हादरले, पालक संतापले आणि संपूर्ण व्यवस्थापनावर मोठे प्रश्न उभे राहिले. तेलंगणातील संगारेड्डी येथील सरकारी पॉलिटेक्निक कॉलेज इथल्या मुलांच्या हॉस्टेलमधील एक धक्कादायक घटना सध्या प्रत्येक ठिकाणी चर्चा रंगवत आहे. रोज विद्यार्थ्यांना जेवण मिळतं, राहण्याची व्यवस्था असते, त्यांचं संरक्षण करताना जागरूक राहणं ही वॉचमॅनची जबाबदारी असते. पण या व्हिडिओमध्ये दिसलेलं दृश्य पाहून कोणाचाही विश्वास बसणार नाही. एका रात्री हॉस्टेलमध्ये विद्यार्थी मेसमध्ये गेले असता त्यांनी जे पाहिलं ते पाहून तेच थरारून गेले. वॉचमॅन चंद्रशेखर नशेत भाताच्या प्रचंड पातेल्यावर टेकून बसलेला आणि त्याचा पाय थेट भातात. विद्यार्थ्यांसाठी बनवलेला ताजा भात जो काही मिनिटात सर्व होणार होता, त्यातच दारुड्या वॉचमॅनचा पाय घुसलेला. विद्यार्थी त्याला उठवायचा प्रयत्न करत होते, पण तो इतका नशेत होता की हलायलाही तयार नव्हता. पूर्ण शरीर सैल, डोळे मिटलेले आणि सभोवती उभे विद्यार्थी घाबरून एकमेकांकडे पाहत होते. हे दृश्य पाहताच विद्यार्थ्यांनी तात्काळ कॅटरिंग कॉन्ट्रॅक्टरला फोन केला. काही मिनिटातच जबाबदार अधिकारी आले आणि हा भात संपूर्ण फेकून देण्यात आला. विद्यार्थ्यांसाठी पुन्हा ताजं जेवण बनवलं. पण या घटनेचा व्हिडिओ विद्यार्थ्यांनी रेकॉर्ड करून सोशल मीडियावर टाकला आणि मग इथून काही सर्व बदललेलं. व्हिडिओ व्हायरल होताच पालकांनी राग व्यक्त केला. आपली मुलं इथे राहतात आणि भातात वॉचमॅनचा पाय, ही कशी सुरक्षितता? काहींनी व्यवस्थापनावर टोला मारला, हे हॉस्टेल आहे की दारुड्यांचा अड्डा? लोकांनी प्रश्नही उपस्थित केले. असा प्रकार करण्यापर्यंत कर्मचारी पोहोचतात म्हणजे हॉस्टेलची व्यवस्था किती कमजोर आहे. विद्यार्थी म्हणतात, आज भातात पाय आहे, उद्या काय होईल कोण जाणे. या प्रकरणामुळे पुन्हा एकदा मोठा प्रश्न समोर आला आहे, विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा व स्वच्छतेचा खरा जबाबदार कोण? आता एक प्रश्न तुम्हालाही, जर तुमच्या मुलाचा किंवा नातेवाईकाचा हॉस्टेलमध्ये असा प्रकार झाला असता तर तुम्ही प्रशासनाला माफ केले असते का? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.
अधिक अपडेटसाठी HSN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.